2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर देशाच्या राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळाल्या. 28 पक्षांच्या इंडिया आघाडीतील काँग्रेसचा सहभाग आणि सर्वांनी मिळून भाजपला दिलेलं आव्हान, पण तरीही सत्ता मात्र भाजपकडेच राहिली. या निवडणुकीने केवळ सत्ता संघर्षच दाखवला नाही, तर अनेक नवी समीकरणं घडवून आणली. यामध्ये जर काँग्रेस पक्षाचा विचार केला तर काँग्रेसची आता देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात दयनीय अवस्था झाली आहे असं बोललं जात आहे. पण काँग्रेसवर ही वेळ का आली आणि काँग्रेससाठी राजकीय समीकरणं कशी बदलत गेलीत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. विरोधकांनी इंडिया आघाडीच्या रूपात एकत्र येऊन भाजपसाठी जोरदार धक्कातंत्र वापरायचं ठरवलं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएला 293 जागा मिळाल्या, तर इंडिया आघाडीने 232 जागा जिंकल्या. जागा वाढल्या खऱ्या, पण सत्ता मात्र मिळाली नाही. या निसटत्या पराभवामुळे आघाडीतील सर्वच पक्षांच्या मनात खदखद निर्माण झाल्याचं दिसून आलं. या निसटत्या पराभवाचा मोठा परिणाम इंडिया आघाडीवर झाल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीनंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आघाडीच्या नेतृत्वावरच प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर अरविंद केजरीवाल आणि उमर अब्दुल्ला यांनीही काँग्रेसवर ताशेरे ओढायला सुरुवात केली. आता राज्यातली परिस्थिती पाहायचं म्हटलं तर विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने जोरदार तयारी केली, पण आघाडीतल्या अंतर्गत वादामुळे आणि जागा वाटपात मोठ्या प्रमाणावर झालेल्या गोंधळामुळे पूर्णपणे वेगळं चित्र पाहायला मिळालं. काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समन्वयाऐवजी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होते. याचाच परिणाम निकालावर झाला असंही बोललं गेलं. यामध्ये मित्र पक्षांनी काँग्रेसला अधिक लक्ष्य केल्याचं पाहायला मिळालं. मधल्या काळात नाना पटोले यांच्यावरही जोरदार टीका झाली. काँग्रेसमधील विसंवाद आणि निर्णय प्रक्रियेतील ढिसाळपणा यामुळे पक्षाचं मोठं नुकसान झालं असं काँग्रेस नेत्यांनीही मान्य केलं. अशातच काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात एक विधान केलेलं. आपच्या विजयाचा अंदाज वर्तवून त्यांनी काँग्रेससाठी नवीन वादाला तोंड फोडलं असं बोललं गेलं. सोबतच नितीन राऊत यांनीही महाविकास आघाडीच्या अपयशाची जबाबदारी काँग्रेसच्या नेतृत्वावर टाकल्याचं पाहायला मिळालं. आता तर दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीने इंडिया आघाडीच्या अंतर्गत संघर्षाला आणखीच नवा आयाम मिळालाय. अरविंद केजरीवाल यांनी आपला स्वबळावर लढवायचं ठरवलं. या निर्णयानंतर केजरीवाल यांना ममता बॅनर्जी आणि उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा मिळाला. त्यामुळे मित्र पक्षांनीच काँग्रेसच्या विरोधात तयार केलेला हा नवा फॉर्म्युला आहे असं बोललं जातंय. पण हा फॉर्म्युला कितपत यशस्वी ठरेल हे पाहावं लागणार आहे. दिल्लीतील विधानसभा निवडणुकीचा निकाल हा 8 फेब्रुवारीला लागणार आहे. या निकालानंतर इंडिया आघाडीचं पुढचं धोरण ठरेल असं बोललं जातंय. यासोबतच बिहार विधानसभा निवडणुकीतही हा फॉर्म्युला यशस्वी होतो का हेही पाहावं लागणार आहे. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीने एक गोष्ट मात्र स्पष्ट केली, ती म्हणजे फक्त मोठ्या आघाड्या केल्यानं विजय मिळत नाही. सहकार्य, विश्वास आणि स्पष्ट धोरण याशिवाय राजकारणात यश मिळणं कठीण आहे. काँग्रेसने जाळं विणलं पण त्यात स्वतःच अडकू लागल्याचं दिसतंय. आता इंडिया आघाडीचं भवितव्य कसं ठरेल, मित्रपक्ष एकत्र राहतील का आणि काँग्रेस आपल्या चुका सुधारून पुन्हा उभारी घेईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.